गुरुदेव दत्त. नमस्कार, मी संग्राम समय तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. महाराष्ट्रातल्या ग्रामीण परंपरांचा, उत्सवांचा वारसा सांगणाऱ्या ABP Majha च्या या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जत्रा. रसिका हो, दत्त म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर तीन देवांना एकत्र करणारी त्रिमूर्ती दत्ताची मूर्ती येते. पण तुम्ही कधी एकमुखी दत्त पाहिलाय? नसेल तर आज आपण दर्शन घेणार आहोत महानुभाव पंथाच्या एकमुखी दत्ताचं. कारण आज आपण आलोय सारंगखेड्यातल्या एकमुखी दत्तगुरूंच्या जत्रेला. आणि या जत्रेतलं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे इथे भरणारा खानदेशातला सगळ्यात भव्य अश्व उत्सव. चला तर मग या आगळ्या वेगळ्या जत्रेचा आनंद लुटूया.
खानदेशातल्या नंदुरबार धुळे जिल्ह्याची सीमा तापी नदी ठरवते आणि याच तापी नदीच्या उत्तर काठावर सारंगखेडा हे गाव वसलेलं आहे. मुंबईहून मुंबई आग्रा हायवेने धुळ्याला पोहोचायचं. धुळ्याहून पुढे शादाला जाणाऱ्या रस्त्यावर आपल्याला सारंगखेडा हे शिवकालीन गाव दिसतं. नंदुरबारच्या शादा तालुक्यातलं सारंगखेडा विशेष प्रसिद्ध आहे इथल्या इतिहासकालीन घोड्यांच्या बाजारासाठी.
राज्य महामार्ग क्रमांक एक वरून प्रवास करून आपण सारंगखेड्याला येऊन पोहोचतो आणि आपल्या समोर दत्तगुरूंच्या मंदिराची ही कमान दिसते. दास डोंगरी राहतो या उक्तीप्रमाणेच दत्तगुरूंचं हे मंदिर गावापासून शंभर फूट उंच टेकडीवरती आहे आणि आता आपण याच मंदिरात जाणार आहोत.
भाविकांची प्रचंड गर्दी, दोन्ही बाजूला पूजेच्या सामानाची दुकानं, दुकानांच्या दोन रांगा, सोबत भाविकांच्याही रांगा. या सगळ्यातनं वाट काढत मी दत्ताची टेकडी चढायला सुरुवात केली. वाटेत पूजेच्या सामानाची अनेक दुकानं दिसत होती. तिथे दत्ताला दिली जाणारी अवसरची असा एक बोर्ड मला दिसला. चौकशी केल्यावर आढळलं की ही अवसरची म्हणजे पान, लवंग, खडीसाखर, सुपारी, खारीक, किसमिस, बदाम, चारोळ्या, इलायची, बत्तासे या सगळ्यांनी एकत्र करून बांधलेली एक पुडी असते, जी इथल्या दत्ताला नारळ आणि अगरबत्ती सोबत वाहिली जाते. दुकानांच्या गर्दीतनं छोटी टेकडी चढत मी दत्त मंदिराला पोहोचलो.
मंदिरासमोर फडकणारा हा झेंडा म्हणजे महानुभाव पंथाचं गौरव चिन्ह आहे. अवघा रंग एकची झाला असं म्हणत सगळ्या धर्मांना, जातींना आणि पंथांना एकत्र आणणारा हा भक्ती पंथ. आणि ज्यांचं हे मंदिर आहे ते म्हणजे सर्वज्ञ दत्तात्रय प्रभू, म्हणजेच महानुभाव पंथातल्या पंचकृष्णांपैकी एक. आणि या मंदिराचा जीर्णोद्धार आणि विकास गोपीराज महानुभाव म्हणजेच पातुरकर घराण्याच्या एका संतांनी केला.
सभामंडपासमोर असणारं आगळं वेगळं प्रवेशद्वार इतर मंदिरांपासून हे दत्त मंदिर वेगळं आहे याची जाणीव करून देत होतं. लाकडी सांगाडा आणि तरीही कॉन्क्रीटचं बांधकाम अशा आगळ्या वेगळ्या सभामंडपात आपण पोहोचतो. भाविक शिस्तीत दर्शन बारीने आत जात असतात. त्यांना वेळोवेळी आत गाभाऱ्यात सोडण्याची व्यवस्था केलेली आहे. मी गाभाऱ्यात पोहोचलो. अखेर मूर्ती दिसली, दर्शन झालं आणि मी दत्तचरणी नतमस्तक झालो. दत्तगुरूंची मूर्ती पंचधातूंची आहे. मूर्तीची सगळ्यात अचंबित करणारी गोष्ट म्हणजे ही मूर्ती तीन मुखी दत्ताची नसून ती एक मुखी दत्ताची आहे. कारण इथे दत्ताला ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं रूप न मानता महानुभाव पंथातल्या पंचकृष्णाचा दुसरा अवतार समजलं जातं. दर्शन घेताना मूर्तीच्या अष्टांगांचं म्हणजेच विशेषांचं दर्शन घेतलं जातं. अष्टांग म्हणजे महानुभाव पंथाचं कार्य असलेली जी महत्वाची ठिकाणं आहेत तिथली माती, छोटे दगड, गोटे यातल्या काही गोष्टी मूर्तीच्या आठ अवयवांवर लावलेल्या असतात. दत्ताच्या या पंचधातू मूर्तीवरही असे आठ दगड आपल्याला पाहायला मिळतील. त्यांनाच विशेष असं म्हणलं जातं. दर्शन घेणारे भाविक या विशेषांचं दर्शन घेतात. मूर्ती छोटी असली तरी अष्टांगांना स्पर्श करूनच तिचं दर्शन पूर्ण होतं. भाविक त्यांना हाताने, डोळ्याने स्पर्श करत असतात. याशिवाय काही विशेष चबुतऱ्यावरही लावलेले आहेत, त्यांचंही दर्शन भाविक घेतात. महानुभाव पंथात मूर्तीपूजा निषेध आहे, पण अष्टांगांचं दर्शन किंवा विशेषाचं दर्शन घेतल्याने ती श्रद्धा मूर्तीवर न राहता निराकारावरच राहते अशी भक्तांची श्रद्धा आहे. यानंतर वेळ होते ती संध्याकाळच्या पालखीची आणि महाआरतीची. दत्तगुरूंची जयंती खऱ्या अर्थाने साजरी करण्याची. दत्त जयंती दिवशी पालखी आधी महाआरतीचा आगळा वेगळा कार्यक्रम मंदिर परिसरात पार पडतो. पालखी सज्ज केली जाते. मंदिरातले एकमुखी पंचधातू दत्तमूर्तीला विधिवत उचलून पालखीत स्थानापन्न करण्यात येतं आणि पालखी निघण्याआधी दत्ताची महाआरती केली जाते.
अवधूत प्रभुराया जय.
जय अवधूत प्रभुराया.
महाआरतीमध्ये काही शे लोक हजर असतात. हे सगळे भाविक एकाच वेळी दिवे पेटवतात. दत्ताची आरती सुरू होते. फुलबाजा, मशाल, अब्दागिरी, शिंगांचा नाद या गजरात दत्तगुरूंच्या आरतीला सुरुवात होते. याचा नाद सगळीकडे घुमायला लागतो. उपस्थित सगळ्या भाविकांच्या हातातले दिवे पेटलेले असतात. इतके दिवे एकत्र पेटलेले पाहणं हे डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य असतं. हे दिवे वरून पाहिल्यास आकाशातले तारेच जणू धर्तीवर उतरल्याचा अनुभव येतो.
अवधूत प्रभुराया.
महाआरती संपते. शिंग मोठ्याने वाजू लागतात. दत्त महाराजांची पालखी निघाली आहे हे सबंध गावाला कळतं. भालदार, मशाल घेऊन चालणारे, अब्दागिरी यांच्यामधून मोठ्या दिमाखात पालखी चालायला सुरुवात करते. या पालखीचं वैशिष्ट्य म्हणजे पालखी एकाच बांबूने बनवलेली आहे. बांबू वाकवून तिला आकार दिलेला आहे. म्हणजे भोयांच्या खांद्यावर पालखीची जी दोन टोकं आहेत ती एकाच अखंड बांबूची दोन टोकं आहेत. बांबू वाकवण्याची ही कला आणि त्यापासून बनवलेली ही पालखी म्हणजे कलेचा एक अद्भुत नमुना म्हणायचा. समोरच्या गाडीत भजन, मागे शिंग वाजवणारे आणि अब्दागीर आणि सगळ्यात पुढे स्त्रियांच्या खेळासाठीची गाणी वाजवणारे असा हा सगळा लवाजमा चाललेला असतो. पालखी हळूहळू पुढे सरकत बाजारात पोहोचते. बाजारातही भजनाचा मंगल आवाज यायला सुरुवात होते. पालखी हळूहळू पुढे सरकते. पालखीत गरबा, दांडिया असे खेळही खेळले जातात. महानुभाव पंथ हा कृष्णाची भक्ती करणारा पंथ, म्हणूनच कृष्णाने खेळलेल्या खेळांना इथे विशेष महत्व आहे. त्यातलाच एक इथे खेळला जाणारा खेळ म्हणजे गोप. ते पाहणं खरंच मजेशीर आहे. या खेळांसोबतच भजन कीर्तन गात बाजारातून मिरवणूक हळूहळू पुढे सरकत मंदिराकडे निघते. जोपर्यंत ती मंदिरात पोहोचते तोपर्यंत मध्यरात्र झालेली असते, पण भाविकांचा उत्साह अजूनही कायम असतो. पालखी आणून मंदिर परिसरात ठेवली जाते. तिची परत आरती केली जाते. मूर्तीला एका कापडात झाकलं जातं आणि ती परत मंदिरात स्थानापन्न होते. अशा प्रकारे दत्तगुरूंचा पालखी सोहळा पूर्ण होतो.
पालखीचा दिवस म्हणजे दत्त जयंतीचा असा एकमेव दिवस असतो ज्या दिवशी मूर्ती गाभाऱ्याच्या बाहेर नेली जाते. पण अशा अन्य कित्येक प्रथा इथे आहेत. त्यातलीच एक प्रथा म्हणजे देवाला उपहार दाखवण्याची. मंदिरात गाभाऱ्याच्या उजव्या कोपऱ्यात एक टेबल लावलेलं आहे ज्यावर देवाला उपहार दाखवले जातात. उपहार म्हणजे भाविक घरून संपूर्ण भोजन बनवून आणतात आणि ते या टेबलवर देवाला दाखवलं जातं. देवाला दाखवल्यानंतर उपहार कोणा गरजूला दिला जातो आणि उरलेला थोडा भाग घरी परत नेला जातो. दत्तगुरूंना दररोज असे अनेक भाविक उपहार देत असतात.
हे जे कापडात बांधलेले नारळ दिसतात त्यांना नवसाचे नारळ म्हणतात. भाविक जेव्हा येऊन देवाकडे नवस बोलतात तेव्हा हे नारळ इथे बांधले जातात आणि जेव्हा नवस पूर्ण होतो तेव्हा इथे येऊन हे नारळ सोडून बोललेला नवस पूर्ण केला जातो.
नवस पूर्ण झाल्यानंतर तो फेडण्याचीही प्रथा आहे. हा नवस कसा फेडला जातो ते पाहूया. दत्त जयंतीला केली जाणारी महत्वाची प्रथा म्हणजे तुला.
हा तराजू इथे देवळात का आहे या प्रश्नाचं उत्तर आहे नवस फेडण्याच्या प्रथेमध्ये. ज्याने किंवा ज्याच्यासाठी नवस बोलला जातो त्याची सफरचंद, खानदेशी केळी किंवा साखर, पेढे, गूळ यांच्याशी तुला केली जाते आणि तराजूमध्ये जो ऐवज भरला जातो तो ऐवज मंदिरात प्रसाद म्हणून वाटण्यात येतो. म्हणून तुला करण्यासाठी हा तराजू इथे आहे.
नवस फेडण्याच्या आणखीनही अनेक पद्धती इथे पाहायला मिळतात. जसं की देवाला नारळाचं तोरण अनेक ठिकाणी वाहिलं जातं, पण इथे देवाला पाच नारळांचा उर्दूड किंवा कोरडूर वाहिला जातो, ज्यात पाच नारळ तुरीच्या फांद्यांमध्ये बसवून त्यांना बांधलेलं असतं आणि ते देवाला वाहिलं जातं. मंदिराचं बांधकाम, त्याचा जीर्णोद्धार हे सगळं याच महानुभाव पंथाच्या भक्तांनी केलेलं आहे, ज्यात महत्वाचं नाव येतं नंदा मक्कन पाटील यांचं. मंदिराचा दगडी गाभारा सन एकोणीसशे तेवीस साली बांधला गेलाय, तर लाकडी सांगाडा आणि छत असणारा सभामंडप त्यानंतरच्या काळात विकसित करण्यात आलाय. हे सगळं बांधकाम मंदिराचे तेव्हाचे प्रमुख गोपीराज महानुभाव यांच्या कार्यकाळात झालेलं आहे.
पाटील साहेब, महानुभाव पंथाबद्दल काय सांगाल?
महानुभाव पंथाचे आमचे आम्ही पंचकृष्ण म्हणून मानतो, ज्याच्यात श्रीकृष्ण महाराज, श्री दत्तात्रय महाराज, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज. हा, तर हे मंदिर दु, दुसऱ्या श्रीकृष्ण म्हणजे पंचावतारापैकी दुसऱ्या कृष्णाचे म्हणजे श्री दत्तात्रय महाराजांचे महानुभाव पंथ मंदिर आहे.
अच्छा,
मी एकमुखी श्री दत्तात्रय प्रभू चतुर्विध अवतार म्हणून मानतो.
आणि या जत्रेचं काय वैशिष्ट्य आहे?
श्री दत्तात्रय महाराजांचा जो जन्म झालेला आहे ती मार्गशीर्ष चतुर्दशीला झालेला आहे. ही जी यात्रा आहे जुनी तीनशे वर्षाची परंपरा या यात्रेला पावलेली आहे.
बाप रे.